आप देख रहे हैं टी महाराष्ट्र न्यूज चैनल त्या मुलांना आता तुम्ही सांगा तुम्ही एकतर हा बिझनेस वेगळ्या पद्धतीने करा किंवा नवीन मुलं या धंद्यात येणार नाही ह्यासाठी प्रयत्न केला पाहिजे आमच्या काकांनी सांगितलं मला बोलताना की सोलापूरची ओळख खरच खराब व्हायला लागली आहे पुन्हा काय शहरात फिरत असताना बोलत असताना प्रचंड अडचणीला सामोरं जावं लागत आहे नाही लागली कधी निश्चित आमच्या हातनं पण कधीतरी डीजे लागला असेल मी सगळ्यांसमोर जाहीर माफी मागतो की माझ्या असं काही सुद्धा घटने असतील पण आता आम्ही राजकारण विरित या सोलापूरचा विचार कुठेतरी केला पाहिजे आणि काय अधिकाऱ्यांनी साहेब सोलापूरात काय चालू आहे काय बंद आहे ह्याच्यापेक्षा डीजे बंद झाला पाहिजे ह्यासाठी एकदम तुम्ही ठामपणे घ्या आम्ही तुमचं सगळे आणि हे पुढाऱ्यांनी सगळ्यांनी सांगा आपण कुणाचाही सा डीजे सोडवायला कुठल्याही पोलीस स्टेशनला नाही आणि आपण सगळ्यांनी त्याच्यासाठी केलं पाहिजे खास करून मी सिने सिनियर सिटीजन तुम्ही काल ते मोर्चा काढला कलेक्टर साहेबांना निवेदन दिला माधवकर म्हणणं आहे सगळ्या राजकीय पक्षाचे जे कोणी अध्यक्ष असतील पदाधिकारी असतील त्यांच्या घरापर्यंत जावा त्यांना सांगा ऑफिसमध्ये बसून तिने आमदारांना सांगा की या लोकांना तुम्ही ताकद घेऊ नका तिथे जाऊ प्रॉब्लेम काय आहे आमचा प्रॉब्लेम सांगतो मत म्हणून आम्ही हे सगळं करतो आम्हाला जेव्हा लक्षात येईल की आम्ही दिल्यामुळं आमची मतं कमी होणार आहे त्याशिवाय ही पुराने आम्ही सगळे शांत होणार आहे आम्हाला पण जेव्हा आम्ही डीजे लावलो तर आमची मदत जातील ही चालू जर झाली तर मला सांगा कोण डेलो राजकारणासाठी चाललेलं आहे तर तुम्ही सगळ्यांनी ठरवा जे डीजे लावील ते डीजेला सपोर्ट करेल जे पुढे डीजे सपोर्ट नाचेल त्याचे मतदानच करायला कसं काय मग सगळं आणि गरज पण लागणार नाही सोलापूर ही चालू करा सगळे वेगवेगळे ट्रेनचे लोक आहेत तिथे शूटिंग चालू आहे मी सगळ्यांना विनंती करतो की आता ही मोहीम सुरू झाली आहे आणि साहेब सोलापूर शहर असेल तुम्हाला माहिती तुम्ही आता दोन वर्षाला सगळे झाले श्री गणेशा गणपतीचं व्हावं लागतंय गणपती झालं श्री गणेशा नाहीतर काय होत तुम्ही अमुक समाजाला दिलं अमुक महापुरुषाच्या वेळेला झोपला होता का आता तुम्हाला माहिती आहे सगळं ऐकावं लागतंय आता गणपतीत पण झालं तर मग इथून पुढे वर्षभर सगळे सण आता गणपतीच्या पहिल्या दिवसापासून हे सोलापुरात पद्धत बंद होईल हा मोहीम आयुक्त साहेब या सिनियर लोकांसाठी आणि तुम्ही आणि कलेक्टर साहेब इथं आहात म्हणून मी बोलतोय तुम्ही करा अजून डीजेच्या संदर्भात फक्त राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांची सर्व इच्छुक उमेदवारांची मिटिंग बोलावण्याची असते आणि जर तुम्ही त्यांना पुढाकार करा तुम्हाला माहिती तुमच्यापासून ओळख येत आहे ती लिस्ट आहे ती मंडळ आहे त्या सगळ्यांना बोलवण्याची जबाबदारी तुम्ही घ्या एव्हन पोलीस स्टेशन वाईज बैठका घ्या आणि ही जी आता चालू झाली आहे त्याच्यासाठी तुम्ही महापालिका आयुक्तातील सगळ्यांनी पुढाकार घेऊन खऱ्या अर्थानं डीजे मुक्त सोलापूर करूया आणि पारंपरिक वाद्य खरोखर जी मंडळ करतील त्यांना मदत करण्याकरता काहीतरी एक, एक चांगली योजना आणा तुम्ही इतकं सगळं बंद करण्यासाठी केलंय आता सांगितलं की आम्ही निशी वाटतो आम्ही व्याय मंडळांना मदत करतो तुम्ही पण ठरवा की जे पारंपरिक वाद्य करतील जे ढोल लावतील अशांना प्रोत्साहन देण्याकरता चांगला अशा पद्धतीचं वातावरण आपण जर करू शकलोच आहे तर नक्की डी जे पण दाशी राहणार नाही गणपतीमध्ये आपण श्री गणेश करावा कुणाच्याही भावना करू नये हा उद्देश नाही आहे पण जे सगळ्यांचं भावना आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला समजू